बागलाण तालुक्यातील युवकाचा पुण्यात खून, एकास अटक, शोकाकुल वातावरणात ठेंगोड्यात अंत्यसंस्कार. बागलाण तालुक्यातील ठेंगोडा येथील निखिल साळवे उर्फ आर्यन याचा पुणे येथील कात्रज परिसरात 3 ते 4 युवकांकडून हल्ला करीत कोयत्याने निर्घृण हत्या केल्याचा प्रकार घडला असून अधिकृत सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार निखिल साळवे पान खाण्यासाठी पानाच्या दुकानावर गेला असता आर्यनचा व तेथील टवाळखोर मुलांबरोबर शाब्दिक वादविवाद झाला. यात एका युवकाने कोयत्याने त्याच्यावर हल्ला केला. या घटनेत भारती विद्यापीठ पुणे पोलिसांनी एकास अटक केली आहे. आर्यन साळवे हा काही दिवसांपूर्वी फ्रीज रिपेअरिंग करण्याच्या शिक्षणासाठी पुणे येथील त्याच्या मामाकडे आला होता. शुक्रवारी रात्री आर्यन पान खाण्यासाठी पान दुकानावर उभा असताना आर्यनचा धैर्यशील मोरे याच्याशी शाब्दिक वादविवाद झाला. हा वादविवाद विकोपाला पोचला व धैर्यशील मोरे याने कोयता काढून आर्यन साळवे याच्यावर वार केला. यात आर्यन साळवे जखमी झाला. हल्ल्यात आर्यन साळवे गंभीर जखमी झाल्याने रुग्णालयात पोचण्यापूर्वीच आर्यनचा मृत्यू झाला होता. या प्रकरणी भारती विद्यापीठ पुणे येथे गुन्हा नोंदवण्यात आला आहे. यात धैर्यशील मोरे यास पोलिसांनी अटक केली आहे. आर्यन साळवे याचा शनिवारी ठेंगोडा येथे शोकाकुल वातावरणात अंत्यसंस्कार करण्यात आले. आर्यन साळवेच्या हत्येच्या निषेधार्थ ठेंगोडा येथे मोर्चा काढण्यात आला होता. 24x7 news रिपोर्टसाठी प्रतिनिधी उमेश मोरे.